श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथी ही महत्त्वाची मानली जाते. अमावस्या ही गंगा स्नान आणि दानासाठी विशेष महत्त्वाची आहे. कार्तिक अमावस्या दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू पंचांगानुसार कार्तिक अमावस्या यंदा 30 नोव्हेंबरला सकाळी 10:29 सुरू होणार असून तर 1 डिसेंबरला सकाळी 11:50 ही संपणार आहे. उदयतिथीनुसार अमावस्या ही शनिवारी 1 डिसेंबरला आपल्याला साजरी करायची आहे. कार्तिक अमावस्येला शास्त्रात अधिक महत्त्व आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायला हवे. तसेच भगवान विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावस्येच्या दिवशी श्री विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्यास देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अमावस्येच्या दिवशी कालसर्प दोष आणि शनिदोषापासूनही मुक्ती मिळते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये, पण पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुले मोठी असतील तर त्यांना नोकरी मिळत नाही किंवा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही किंवा मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. घरामध्ये ते चिडचिडपणा करतात, उगाच रागवतात, घरामध्ये भांडण करतात. अशा अनेक समस्या आपल्याला मुलांबाबत बघायला मिळतात. मग मुलगा लहान असेल किंवा मुलगा मोठा असेल, प्रत्येकाला नजरबाधा ही होत असते. मग आता ही जी काही नजरबाधा आहे किंवा एखाद्याच्या मागे इडापिडा लागलेली असते, कायम त्या व्यक्तीच्या मागे संकटे लागलेली असतात, साडेसाती असते, तर ती जी काही संकटे आहे, इडापिडा आहे, नजरबाधा आहे, ती दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच चिमूटभर काळे तीळ देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावे. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहे. तसेच चिमूटभर हळद देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावी.
हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. या तीन वस्तू टाकूनच आपण अंघोळ करायची आहे. अगदी घरामध्ये लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, आजारी व्यक्ती असो, व्यसनाधीन व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या तीन वस्तू टाकाव्या. यामुळे त्यांच्यावरती जर कोणतीही नकारात्मकता प्रभाव करत असेल तर तो नकारात्मकपणा हा नक्कीच दूर होईल. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करू नये. आता या अमावस्येच्या दिवशी आपल्याला सायंकाळी मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे किंवा अगदी तुम्ही सकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आता आपल्याला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. आता भात शिजवताना अगदी मूठभर भात शिजवू शकता किंवा एखादा छोटा वाटी, छोटा ग्लास भरून भात शिजवला तरी पण चालेल. आपल्याला आपल्या घरामध्ये असलेला भात घ्यायचा नाही, यासाठी नवीनच भात शिजवायचा आहे किंवा अगदी शिळा भात असेल तर तो भात देखील घ्यायचा नाही. थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. आता हा शिजवल्यानंतर थोडा थंड होऊन द्यायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुले असतील, दोन मुलांसाठी तुम्ही जर हा उपाय करत असाल तर अशा प्रकारचा आपण एक भात हा दोन वाट्यांमध्ये काढायचा आहे. मग या भाताखाली आपल्याला एखादी प्लेट ठेवायची आहे किंवा तुम्ही एखादी पतरवाळी किंवा एखादा कागद ठेवला तरी पण चालेल, कारण की हा भात आपल्याला बाहेर ठेवायचा आहे, त्यामुळे तो परत आपल्याला आणता येणार नाही. या दृष्टीने तुम्ही पतरवाळी किंवा द्रोण ठेवू शकता. आता या भातावरती आपल्याला काही वस्तू देखील ठेवायच्या आहे. आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. आता या भातावरती आपण थोडंसं दही टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला या भातावरती एक लवंग ठेवायचं आहे. दह्यावरती लवंग ठेवायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग आपण त्या दह्यावरती ठेवायचं आहे. तसेच आपण एक लिंबू देखील त्या दह्यावरती ठेवायचा आहे. आपण आता घरामध्ये अगरबत्ती प्रज्वलित करीत असतो तर अगरबत्तीची जी काही राख असते तर ती राख थोडीशी आपल्याला या भातावरती टाकायची आहे. आता ही राख टाकल्यानंतर आपण या भातावरती लिंबू ठेवलेला आहे, तसेच दही टाकलेलं आहे, लवंग टाकलेलं आहे, राख टाकलेली आहे. आता यामध्ये आणखीन एक वस्तू ठेवायची आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही भाकर बनवत असतो त्या भाकरीचा थोडासा तुकडा आपण या भातावरती ठेवायचा आहे किंवा अगदी चपाती बनवलेली असेल तर चपातीचा तुकडा ठेवला तरी पण चालेल. आता आपला हा उतारा तयार आहे. हा उतारा तुम्ही एखाद्या पत्रवाळीवरती ठेवायचा आहे. आता आपल्या मुलाला पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून बसवायचं नाही. आता तुमच्या घरामध्ये एक मुलगा एक मुलगी असेल तर दोघांसाठी देखील तुम्ही अशा प्रकारचे दोन उतारे तयार करू शकता. आता एक उतारा एकाच मुलावरून उतरून घ्यायचा आहे, त्यानंतरचा दुसरा उतारा हा आपल्याला दुसऱ्या मुलावरून उतरून घ्यायचा आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळद घ्यायची आहे, तिच्यामध्ये 2 थेंब गोमूत्र टाकावं आणि हळदीने आपण प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्यावरती तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा ठेवायचा आहे.
आता हा दिवा ठेवल्यानंतर त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकू शकता. त्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकावी. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. यानंतर आपल्याला काही सेवा देखील या दिवशी आपण घरामध्ये करायची आहे. तर आपण विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. विष्णू सहस्रनामामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच आपण कालभैरव अष्टक देखील एक वेळा म्हणायचं आहे. आपण या दोन सेवा या दिवशी आवर्जून करायच्या आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही इडापिडा आहे ती दूर होत असते. आता जेव्हा आपण कालभैरव अष्टक म्हणत असतो तेव्हा कालभैरव अष्टक हे मोठ्याने आपण घरामध्ये म्हणायचं आहे. आता या सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने या सेवा हे उपाय केले तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. अगदी आईला मुलांवरून या वस्तू ओवाळून टाकणे शक्य नसेल तर आजी हा उपाय करू शकते किंवा वडिलांनी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. पण आपल्या मुलांना जी काही त्यांच्या मागे इडापिडा लागलेली असेल तर ती दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. आता आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. काही व्यक्तींची नुसती नजर वाईट असते, त्या नजरेने देखील आपले भरपूर कामे ही बिघडत असतात. तर हीच नजरबाधा दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. आता आपण आपल्या मुलांना पाटावरती बसवायचा आहे. हा जो काही उतारा आहे तो उतारा तुम्ही मुलांवरून 7 वेळा उतरून टाकायचा आहे आणि हा उतारा घेऊन आपण आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर एखाद्या झाडाखाली जिथे पण एखादा मुका प्राणी किंवा पक्षी हा भात खाऊन जाईल अशा पद्धतीने आपण हा भात बाहेर ठेवायचा आहे किंवा अगदी छतावरती देखील ठेवू शकता. पण छतावरती ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही बाहेर हा भात ठेवायचा आहे. आता हा भात जेव्हा आपण ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही. तसेच भात ठेवून येतो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही. तसेच आपण मुलावरून जेव्हा भात उतरत असतो तेव्हा आपण म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही इडापिडा याच्या मागे लागलेली आहे, नजरबाधा झालेली आहे ती पूर्णतः दूर होऊ दे, मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचे आहे. आता भात ठेवून आल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही. आपण घरी आल्यानंतर आपण हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर तुम्ही तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करू शकता. फक्त आपण जो काही उपाय केला त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचे नाही. आपण जर असे केले तर आपलाच उपाय हा सफल ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.